मित्रांनो, मी मार्केटिंग ऑफिसर ऋषिकेश घोंगे. मी आज आपले गंगाधर खरात मामा यांच्या कारल्याचा प्लॉट झालो. इथं कारल्याचा प्लॉट त्यांचा, पण मिरचीचा प्लॉट आहे. हा कारल्याच्या प्लॉटला त्यांनी सुरुवातीपासूनच नेचर केअर कंपनीची ट्रीटमेंट वापरली. सुरुवात त्यांनी बेसल डोसमध्ये ग्रीन हार्वेस्ट हे 40 बॅग वापरली आपली ग्रीन हार्वेस्ट. त्यानंतर त्यांना मी 10 दिलं सुरुवातीला, फुल 10 होती. त्यानंतर त्यांनी वाढण्यासाठी फुटासाठी जास्त असतं फुल 24, त्यासोबत हे मायक्रोन्यूटन SS10 हे दोन दिलं. हे एकदम जबरदस्त आले, तुम्ही पाहून घ्या, एकदम प्लॉट सेट झाला. आपला लागवड केव्हाची, किती तारखेची?
त्याला महिना झाला.
महिना झाला का? बरं झालं नंतर बघा रिझल्ट जबरदस्त आला त्यांची. एकदम ब्रांच वगैरे नंतर म्हणाल मामाची एकदम रिझल्ट कशा मामाची?
एकदम चांगलं.
रिझल्ट एक नंबर आहे ना? पुन्हा पाना गिनरे वगैरे, पुन्हा काळोखी प्लॉटर आणि ब्रांची बाकी जबरदस्त फुटलाय तिथं कारल्याची ब्रांची एकदम जबरदस्त ब्रांची फुटला.
एक नंबर.
नेचर कंपनीचे एकदम जबरदस्त झाले शेतकऱ्यांना, बघून घ्या तुम्ही.
कमी दिवसात चांगलं.
एक कमी दिवसात एकदम चांगली जडायला. हा त्यांचा कारल्याचा प्लॉट आहे सध्या, त्यांचा मिरच्या प्लॉट डबल आहे. मिरच्या प्लॉट एकदम जबरदस्त डेव्हलप झालाय मामाचा. एकदम जबरदस्त झाला.
दोन्ही पण चांगले रिझल्ट आले, मिरचीला आला आणि कारल्याला पण आला.
मिरची झाला. आता याच्यावर पण त्यांनी ओसीची फवारणी घेतली. अर्ध ऍसिड आहे आपलं, ते पानं रब करण्यासाठी डायरेक्ट पूर्ण काळोखी आणि पानं रब करण्यासाठी त्यांनी ओसीची फवारणी घेतली. जसं वेळी अटॅक तो अटॅक येत नाही याच्यावर, तसं त्यांनी ओसीची फवारणी घेतली याच्यावर. एकदम लवकर पाहिजे जरा, पण ते झालं तर लेट झालं तुम्हाला झालं ते काही विषय नाही.
आपण ओशी जरा लवकर मारायला पाहिजे.
धन्यवाद. करा.